बोला.
नाव काय तुमचं?
त्यांचा तुम्ही सांगा.
मच्छिंद्र.
ते तुमच्या बापाचं नाव सांगा.
मच्छिंद्र केशव मिसाळ.
मच्छिंद्र केशव मिसाळ.
किती
किती दिवसापासून इथं कालठण राहत आहे?
आम्ही 72 सालापासून इथंच आहे.
कालठणमध्ये राहता?
72 सालापासून कालठणमध्ये राहत आहे.
हा.
पुनर्वसन झाल्यापासून तुम्ही इथं आहे?
पुनर्वसन बरोबर, हा.
बरं, पुनर्वसन वसनामध्ये तुमचं काय जमीन वगैरे गेली का?
आम्हाला काहीच
काय नाही, काय.
काय नाही, काय नाही.
हातावर पोटं भरली आम्ही.
हातावरती पोट.
सालं साखऱ्या घालून.
हां, तुम्ही हातावरती पोट आपली भरली.
हा.
72पासून तुम्हाला स्वतःचं हक्काचं घर नाही?
नाही.
घरकुल कधीच मिळलं नाही का?
नाही.
बर.
मुलाने तिकडे आपल्या ह्यांच्यामुळे ह्यांनी ते थोडेसे झोपडी बांधल्यावरती आपल्या पत्र्याची त्यांनी बी केलेली.
हां हां ते मुलाचं झालं, पण आता
तुमचं आयुष्य म्हणजे असंच गेलंय का बिना घरकुलाचं?
आता काय तुम्हाला दिसतंय तर खरं.
आता तुमचा मुलगा कोरोना तुमचा मुलगा
नाहीच ना, आम्हाला नाही मिळाला.
तुमचा मुलगा
तुमचा मुलगा कोरोनामध्ये एक्सपायर झाला, बरोबर?
हां.
आता तुम्ही आता सध्या वाऱ्यावरच आहे. तुम्हाला समजा इथली लोक काय असतील ते बाबा थोडंफार सहकार्य करतात.
आम्हाला तरी आपले सहकारी करतात.
खाण्यापिण्याचं तुम्हाला देतात तिथले लोक?
इथली खाण्यापिण्याचं देतात. या ठिकाणच्या या मावशी आहेत. या मावशींचं म्हणजे प्रपंच अत्यंत उघड्यावर पडलेला आहे. सध्या पावसाचा दिवस, आणखी पाऊस चालू होणार आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जी मावशीचा हे पसारा आहे.
आणि घरकुल यांना मिळत नाही आणि घरकुल मिळतंय कोणाला तर ज्याला बंगले आहेत त्यांना.
यांना घरकुलाची अत्यंत गरज आहे. या ठिकाण ह्या मावशी कालठण येथील रहिवासी आहेत.
मध्ये एक निलंबित झालंय का? कुठला? तिथला? मग?
पुढे नव्हतं.
हा हा निलंबित झाला.
नाही झाला, ते पुढे त्यांनी दाबलं परत. आपण माझ्याकडे चार असल्यामुळे पुढे जाता आलं नाही.
बोला जरा दोन शब्द.
तिथं मालकाच्या त्या असं बंगल्यात म्हणजे आम्ही तिथं त्या मालकाने आम्हाला आधार दिला म्हणून तिथं राहिलो आम्ही. झालं थोडं.
गोट्यात राहा.
हा, गोट्यात राहिलो. म्हणजे मोठं वारं कावदान आपल्या साराला गेलो होता. 12 महिने झाले तिकडे गेलो आम्ही. उडून गेलो सारा काही मालकाच्या मालकाने जाळलं हे आमचं समजा घर.
लगेच घेऊन जाऊ तुम्ही तिथे मेडिकल कॉलेज.
हॅलो. तिला त्यांनी सांगितलं काल म्हणजे.
काय नाव तुमचं?
रामभाऊ बबन बहिलुमे.
रानबा?
रामभाऊ बबन बहिलुमे.
रामभाऊ बबन बैलुमे, बरं.
गावाचं नाव?
गाव?
कालठण नंबर 1, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
किती दिवस राहता इथं?
इथं आता मी राहिलेलं जवळजवळ 5-7 वर्ष झाले.
तुम्हाला घरकुल वगैरे काय कुठलं मंजूर झालं का नाही?
नाही नाही.
नाही.
नाही अजून.
जागा वगैरे आहे का घरकुलासाठी?
ठीक आहे, हिची आता ओपनचीच जागा म्हणायची.
ही मोकळी जागा आहे तुमची.
काय कोण सर्वेला वगैरे आलता का तुमच्याकडे ग्रामसेवक?
नाही नाही, कोणच.
कोणच नाही.
कोणच.
तुम्ही ग्रामपंचायतीला कधी काय घरकुलासाठी अर्ज वगैरे काय केलता का?
इथं जागा बसतच नाही तर कसं जायचं आपण त्यांच्याकडे?
पुनर्वसनाची जागा असल्यामुळे बसत नाही का? बरं, मग तुमची मागणी काय आहे प्रामुख्याने शासनाकडे?
घरकुल बसणं हीच आपल्या जागा नाव झाल्या तर फायदा होतोय.
हां.
घरकुल बसतं या, निवारा मिळन,
हं, हं, हं,
लेकरा बाळांना चांगलं होईल.
बरं बरं बरं, चालतंय. बाबा, नाव काय?
रंगनाथ नारायण गायकवाड.
किती वर्ष झालं राहता इथं कालठण नंबर 1ला?
किती वर्ष झालं तिथं, 2-3 वर्ष झाली.
20 वर्ष आहे.
20 एक वर्ष.
मग.
तुम्हाला घरकुल का दिलंच नाही का ह्यांनी?
नाही दिलं.
नाही दिलं.
काय म्हणतात, तुम्ही विचारलं का ना आम्हाला घरकुल?
आलंय म्हणते ती घरकुल म्हणजे झालं, पण तिथं जागा वाचून पडले, जागा नाही म्हणते ती.
आता ही पुनर्वसनाची जागा आहे ना?
हा.
पुनर्वसनाची जागा.
बर, मग पुनर्वसना जागेत काय प्रॉब्लेम, काय अडचण काय यांना द्यायला?
अडचण कुठली काय?
बाकीच्यांना दिलेत का पुनर्वसना जागेत घरकुल?
त्यांनी बांधलेत की.
होय ना, फक्त तुम्हालाच अडचण आहे. मग इलेक्शन पुरतं तुम्हाला सांगतात घरकुल देऊ करू, तुमचं आलंय नाव, आपण बांधून देऊ.
हा.
संडास नाही, बाथरूम नाही.
लय अवघड परिस्थिती आहे का?
हा मग.
मग आता तुम्ही असल्या पत्र्याच्या घरात राहता, पावसाचं कसं काय, पाण्याचं?
गळतंय की पत्रा.
होय ना?
पाणी काढून बसतोय तसंच आहे.
होय ना? तुम्हाला मुलं वगैरे काय?
एक मुलगा आहे की मुलगी.
होय ना, बर. मग आता ती कुठं मुलगी वगैरे?
रानात राहिले.
होय ना?
ते आता ही
मालकाच्यात राहिले रानात.
हां हां हां.
होतं, पण ते लग्नाला गेले.
बर बर बर. तुमची मागणी काय आहे सरकारकडे?
काय घरकुल द्यावा, संडास द्यावा.
आता घरकुल मागायचं आणि काय मागायचं?
संडास, बाथरूम, घरकुल.
संडा संडास, बाथरूम, घरकुल मिळावं.
काय मागणी? हा.
2024-25चा जो सर्वे झाला होता घरकुलांचा, त्यामध्ये बरेच गरीब घराचे राहिलेले आहेत, ज्यांना जागा उपलब्ध नाही, असे लोक नावं असूनही राहिलेत, नावं आल्यात परंतु राहिलेत. तर त्यांच्यासाठी प्रशासनाने काळजीपूर्वक आज 15 दिवस पाऊस झालं चालू आहे, त्या पावसात त्यांचं परपंच उघड्यावर पडलेलं आहे, राहायला जागा नाही. अशा लोकांना घरकुल देण्यासाठी शासनाने मदत करावी आणि हे लोक मूळ प्रवाहात आणावी. ती गेले 70 व 76 वर्ष झालं स्वातंत्र्य मिळून देशाला, अजूनही लोक जर अशी राहत असतील तर मोठी खंत वाटती. ज्या लोकांना गरज आहे अशांना घरकुलं दिली नसतील तरी त्यांना जागा उपलब्ध करून घरकुल देण्यात यावं आणि ज्याला गरज नाही किंवा अशा दिल्या असतील तर ते चौकशी होऊन ते रद्द करण्यात यावीत. फेर सर्वे केला पाहिजे शासनानं, असं माझं म्हणणं आहे.
आता तुमच्या कालठण नं-१ या गावामध्ये पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे झाला.
झाला.
ह्या सर्वेच्या माध्यमातून घरकुलं मंजूर झाली.
झाल्यात.
पण काही लोकांना बंगला आहेत, काही लोकांना पक्के घर आहेत, त्यांना सुद्धा घरकुलं दिले आहेत.
दिले गेलेत काय?
दिले गेलेत.
दिले गेले.
म्हणजे हे कुठंतरी चुकीचंच आहे आणि जे खरोखरच गरजू आहेत, आता आपण पाहिलंच मागाशी काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांच्या परिस्थिती अक्षरशः त्यांना उघड्यावर त्यांचा संसार प्रपंच आहे, त्यांना घरकुल दिलेलं नाही.
बरोबर आहे. परपंच दिलं.
आता हे पुनर्वसनाचा विषय येतो इथं कालठण नं-१ म्हणलं की इथं पुनर्वसनाची जमीन भरपूर आहे.
पुनर्वसन, आहे.
तर पुनर्वसन ज्या ठिकाणी झालेलं आहे लोकांचं, शासनाने पुनर्वसन ह्यांचं केलेलं आहे की बाबा यांना पुनर्वसन करून यांना राहायला जागा दिलेली आहे, मग त्या जागेमध्ये घरकुल बांधता येतं का नाही बांधता येत, असं तुमचं काय म्हणणं आहे?
माझं मत आहे की जे निवासी आहे ते शासनाचा GR आहे 2018चा, त्यानुसार 2001/1/2018, त्यानंतर 17 क्रमांक 348 2016 फेब्रुवारी 2018चा एक आदेश आहे.
हां हां
त्याप्रमाणे नियमित करायला सांगितलेले आहे, ते आदेश केलेला आहे ते शासनाने. शासनाची ही तर कुठेही चूक नाही, प्रशासनाची चूक आहे. हे अधिकारी सर्वे करताना काय पैसे घेऊन केल्या जातोय आणि त्या भूमिकेत नाही घरकुलं बसल्या जातात, असं ठाम माझं मत आहे.
हां हां
सर्वे करायला आले होते का अधिकारी?
सर्वे करायला मॅडम शिंदे म्हणून होत्या, त्यांची चौकशी करण्यात यावी. त्याच्या अगोदरचे भाऊसाहेब होते पाटील म्हणून, त्यांची चौकशी करण्यात यावी. ही घरकुलं कशी बसावली किंवा ह्याचा सर्वे कसा केला, शिंदे मॅडमनं कसा सर्वे केला, तुम्हाला ही लोक दिसली नाहीत का? जे आज उघड्यावर त्यांचं परपंच तर पावसात आहे ती बघितले तुम्ही म्हाताऱ्या माणसांची अवस्था, ती परपंच कसा पडलाय, त्यांची अवस्था.
लय बेकार.
आता एक तर म्हातारा मरणाच्या घरात त्याला सोलापूरला किंवा पुण्याला न्यायला सांगितलंय, पावसाच्या अभावी घर नाही म्हणून.
हो हो.
ह्या लोकांनी जगायचं का मरायचं? आणि जर शासनाचं तसंच म्हणणं असेल तर बिनधास्त विष द्यावं आणि त्यांना मारून टाकावं.
आता सार्वजनिक स्वच्छतेला लाखो रुपये खर्च दाखवला जातो.
कितीतरी निधी येऊन पडलाय, स्वच्छतेसाठी निधी आहे, 15व्या वित्त आयोगातला आता निधी आलेला आहे, गटारी साफ करण्यासाठी निधी आलेला आहे, तिथं कुठेही काम केलं गेलेलं नाही. वारंवार मी मिटिंगीत त्यांना सूचना करतोय, बाबा हे तर इथं खर्च करा, ह्याची ह्याची गरज आहे, स्वच्छता, गावाच्या कडेला पाणी सोडू नका, गावाच्या कडेनं पहिली गटार लाईन बाहेर काढून द्या आणि नंतर पाणी तुमचं कुठलं सोडायचंय ती पाणी तुम्ही त्या गटरीत आणून सोडा, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही, संडासचं पाणी सोडणार नाही ती चारीत, किंवा ती संडासच्या पाण्याची विल्हेवाट पुढं लावावी गावाच्या बाहेर, अशी एक माझी मागणी आहे.
ही मागणी शासनाने पुरी करावी. शासनाला हात जोडून विनंती करतो, गोरगरिबावर लक्ष द्यावं. गोरगरिबाला जागवा तुम्ही. श्रीमंताला जागवण्यापेक्षा गरिबावर लक्ष द्या, गरिबाला न्याय द्या.
दलित वस्ती योजनेमध्ये जे दलित वस्ती आता आपण पाहिली मागाशी, तर त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय आहेत.
हो. आहेत, पण त्याची व्यवस्था नाही.
आता तिथं दलित वस्तीच्या लोकांना बाथरूमला जायचं म्हटलं तर त्यांचा मोठा गंभीर प्रश्न आहे.
हो, बाहेर जावं. गंभीर प्रश्न आहे.
वयस्कर व्यक्ती आहेत, तिथं त्यांच्या घरामागे शौचालय असून त्यांना त्याचा वापर करता येणार लाखो रुपयाची बिलं हे सार्वजनिक स्वच्छतेला ग्रामपंचायती दाखवतात.
हो. वापर करता येत नाही. काढल्यात. काढल्यात काढल्यात.
तर तुमच्या गावात दलित वस्तीमध्ये वित्त आयोग 14 असेल, 15 असेल, ह्यातनं काय खर्च वगैरे काय दलित वस्ती त्यांनी केलाय का नाही केला?
हो.
तुम्ही एक सामाजिक कार्य
केलाय. मी स्वतः त्याची दुरुस्ती करायला लावली त्या शौचालयाची.
बर.
आता दलित वस्तीची नवीन दलित वस्ती आपण घोषित केली, तिथं पाणी नेऊन सोडली पाईपलाईन.
बर. बर.
त्यानंतर सौर ऊर्जाचा एक पोल टाकला तिथं.
हां.
नंतर त्या लोकांसाठी थोडासा रस्ता बी झालाय.
हां.
आता त्या शौचालयासाठी मी खर्च करायला लावला, भांडी बसवायला लावली, त्याचं प्लास्टर करावं.
हां.
त्याची अवस्था बघा त्या प्लास्टरची काय आहे ती. प्लास्टर आहे का त्या पद्धतीचं? तुम्ही गावड्याला पैसे दिल्यात ना, कॉन्ट्रॅक्टदाराला पैसे दिल्यात ना, मग ते तसंच असतं का प्लास्टर? आपण आपल्या घराचं प्लास्टर करतो, कसं असतं प्लास्टर?
हं. बरोबर आहे.
त्याला धार नाही, कोर नाही, त्याला कुठं बेट लावलेली नाही. कशा पद्धतीनं प्लास्टर केलं पाहिजे?
त्या सार्वजनिक शौचालयावरती पाणी टाकी कुठं दिसून आलेली नाही.
कुठं पाणी टाकीच नाही ना, संडासची टाकी आहे पण पाण्याची टाकी नाही.
म्हणजे लाख रुपये शासनाचा खर्च वायाच गेला.
हा, तिथं जाता येत नाही. आता तुम्ही परिस्थिती बघितली, झाडं उगवल्यात, झाडं तोडली ना, ते आता स्वच्छता करायला पाहिजे. ते गेल्या 2 महिन्यातच व्हायला पाहिजे.
आता प्रशासक असल्यामुळं लक्ष दुर्लक्ष होत आहे.
दुर्लक्ष म्हणजे प्रशासक काय इकडे लक्ष घालत नाही आणि ग्रामसेवक काय जास्त लक्ष घालत नाही. तर त्याच्यामुळं आता ही कोणी करायचं?
ग्रामसेवक गावात राहतो का तुमच्या?
आमच्या गावात नाही, ते बारामतीला राहतात MIDC मध्ये. आणि ते इथं फक्त मंगळवारी आणि शुक्रवार 2च दिवस असतात.
2च दिवस,
2च दिवस असतात, ते पण दिवसभर नसतात, तास 2 तास निघून जातात ते.
मंगळवार शुक्रवार.
तास 2 तास येतात आणि निघून जातात.
हा, निघून जातात.